या गणेशोत्सवात आपल्या बाप्पाच्या आराधनेला द्या सौंदर्य, पवित्रता आणि दिव्यता. दत्त ज्वेलर्स घेऊन आले आहेत बाप्पाच्या स्वागताला खास चांदीची पूजा सामग्री. पवित्र
tasgaon तालुक्यातील जरंडी गावात tasgaon पोलिसांची धडक कारवाई. छापामारीत तब्बल चाळीस किलो गांजा जप्त. घराजवळील मोकळ्या जागेत व पडक्या विहिरीत केली होती गांजाची लागवड. जरंडी येथील काटेशिवरी वस्तीवरील अवैध लागवडीचा प्रकार उघडकीस. जरंडी येथील काटेशिवरी वस्तीवरील सुनील लोंढे यास अटक. जरंडी येथील काटेशिवरी वस्ती येथे तब्बल चाळीस किलो वजनाची गांजाची लागवड केलेली जिवंत झाडे सापडली असून ती जप्त करण्यात आली आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी अंमली पदार्थ विरोधी कठोर कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले होते. त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व उत्पादन करणाऱ्या इसमांच्यावर कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने tasgaon पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे विशेष पथक स्थापन करण्यात आले आहे. दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी tasgaon पोलीस ठाणेकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल महाजन व पोलीस हेड कॉन्स्टेबल पाटील यांना त्यांचे खास बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की जरंडी येथील काटेशिवरी वस्ती येथे राहणारा सुनील लोंढे यांनी स्वतःच्या घराशेजारील मोकळ्या जागेत तसेच घराच्या पाठीमागे असलेल्या पडक्या विहिरीत गांजाच्या झाडाची लागवड केली आहे. अशी बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ व त्यांच्यासोबत त्यांचा स्टाफ असे सदर बातमीची शहानिशा करण्याकामी जरंडी ते दहिवडी रोडवर काटेशिवरी वस्ती येथे एका घराजवळ जाऊन छापा टाकला असता सदर घराजवळ मोकळ्या जागेत गांजाचे तीन ते पाच फूट उंचीची जिवंत झाडे दिसली. त्याचप्रमाणे सदर घरात चौकशी केली असता सदर घरातून एक इसम बाहेर आला. त्यास त्याचे नाव आणि गाव विचारता त्याने सुनील बाबू लोंढे, वय वर्ष पस्तीस, राहणार काटेशिवरी वस्ती, जरंडी, तालुका tasgaon असे असल्याचे सांगितले. त्यास त्याचे घराजवळ असलेल्या गांजाच्या झाडाबाबत विचारले असता त्याने सदरची गांजाची झाडे स्वतः लावल्याचे कबूल केल्याने दाखवलेप्रमाणे घराशेजारून त्यांच्या स्वतःच्या जागेत असलेली घर झाडे पडक्या विहिरीत असलेली एकूण चार लाख तीन हजार शंभर रुपये किमतीची चाळीस किलो वजनाची एक्केचाळीस जिवंत गांजाची झाडे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी पंचासमक्ष जप्त केली. याबाबत tasgaon पोलीस ठाणे येथे police head constable Amit Parit यांनी सविस्तर फिर्याद दिली असून tasgaon पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणीस दोन हजार पंचवीस अंमली औषधी द्रव्ये व मनप्रभावी पदार्थ अधिनियम नियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ ब, वीस ब आणि वीस क प्रमाणे गुन्हा नोंद केला असून या आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनय गोडसे हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे, अविनाश घोरपडे, सूरज मराठे, विनय गोडसे, सहाय्यक पोलीस फौजदार Uttam Omose, police head constable Parshuram Patil, Prakash Patil, Amit Paret, Amol Chavan, police नाईक, प्रशांत चव्हाण, पोलीस शिपाई अर्जुन मोरे, कपिल खाडे, संभाजी शिंदे यांनी केली. विशेष प्रतिनिधी, tasgaon, सांगली.
पवित्र चांदीच्या दुर्वा, गोडवा असणारे चांदीचे मोदक, मनमोहक चांदीची फुलं, सुंदर चांदीचे पुष्पहार, बाप्पाच्या प्रिय वाहनाचे रूप चांदीचा मूषक. तर आजच दत्त ज्वेलर्सला भेट द्या आणि पूजेसाठी खास चांदीच्या वस्तूंमधून तुमच्या बाप्पाच्या आराधनेला अनोखी शोभा द्या. Sagar Kadam, market yard main गेटजवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, tasgaon. ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.